तुम्ही जगणार की मरणार हे ठरवण्याचा अधिकार फक्त तुम्हालाच आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर थांबा. तुमच्या माझ्या आयुष्यावर पुढच्या 5 वर्षात कदाचित अमेरिका किंवा चीनचा अधिकार असणार आहे. असं मी म्हणत नाहीये, असं म्हणतीये ती स्पर्धा जी चीन आणि अमेरिकेत सध्या खूप वेगाने सुरू आहे. आणि स्पर्धा कशाची माहिती का? AIची. हो मित्रांनो, युद्धाचं स्वरूप बदलतंय. आता युद्ध स्फोटकांनी नाही लढली जाणार, ती लढली जातील AIमधून. हा सगळा प्रकार नक्की काय, अमेरिका आणि चीन आपल्याविरुद्ध कोणतं षडयंत्र रचत आहे हे सगळं सांगतो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक कल्पना करा, जगातले दोन सर्वात शक्तिशाली देशांचे प्रेसिडेंट्स एकत्र जेवण करत आहेत. जेवण संपतं, दोघे उठतात आणि अचानक एक विचित्र गोष्ट घडते. चीनचे राष्ट्राध्यक्ष xi jinping जागेवरून उठतात. त्यांच्या जवळचा अधिकारी त्यांच्या बॉडीगार्डला इशारा करतो. बॉडीगार्ड खिशातून एक छोटी बाटली काढतो आणि जिनपिंग यांनी जिथे जिथे हात लावला होता त्या प्रत्येक वस्तूवर स्प्रे करतो. टेबल, खुर्ची आणि इतकंच नाही तर प्लेटमध्ये उरलेल्या केकवर सुद्धा. हा एखाद्या हॉलिवूड स्पाय फिल्ममधला सीन वाटेल, पण हे पूर्णपणे खरं आहे. आणि यामागचं कारण आणखी जास्त घाबरवणार आहे. आजच्या काळात युद्धाचं स्वरूप बदलतंय आणि त्यात सर्वात मोठं अस्त्र ठरणार आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI. या काळात युद्ध फक्त बंदुका, टँक आणि बॉम्बपुरतं मर्यादित राहिलेलं नाही आहे. अनेक डिफेन्स एक्सपर्ट सांगतात की आता अशी ड्रोन्स तयार होत आहेत जी कोणत्याही माणसाने कंट्रोल केल्याशिवाय सुद्धा उडू शकतील, गर्दीतून शत्रूला ओळखतील आणि त्याला बेमालूमपणे संपवतील. सायबर वेपन्सवर काम सुरू आहे जे एखाद्या देशाचं लाईट नेटवर्क, इंटरनेट आणि मिलिटरी नेटवर्क काही मिनिटातच पॅरलाइज करू शकतात, संपवू शकतात. आणि यापेक्षा सुद्धा धोकादायक म्हणजे AI design केलेली biological weapons, जी फक्त ठराविक जेनेटिक आयडेंटिटी असलेल्या लोकांना जरी टार्गेट करून संपवायचं असेल तर संपवू शकतात. याचा अर्थ एकच लागतो की 21व्या शतकातली आर्म्स रेस म्हणजे शस्त्रांची शर्यत ऑलरेडी सुरू झाली आहे. अमेरिकेसमोर सगळ्यात मोठं चॅलेंज म्हणजे या शर्यतीत सर्वात पुढं राहणं, जी चढावर त्यांची इतर बाबतीत सुद्धा सुरू असतेच. पण यासाठी अमेरिकेच्या गव्हर्नमेंट, आर्मी, युनिव्हर्सिटीज आणि प्रायव्हेट कंपन्यांना एकत्र काम करावं लागणार आहे. आपण जर इतिहास पाहिला तर दुसऱ्या महायुद्धाआधी अमेरिका विज्ञानाच्या बाबतीत जर्मनीपेक्षा मागे होती, पण विज्ञान आणि उद्योगाच्या एकत्रित प्रयत्नांमुळे पुढच्या काही वर्षातच अमेरिकेने अणुबॉम्ब तयार केला होता. पण आजच्या काळात फरक इतकाच आहे की आजची AI सरकारने नाही तर खाजगी कंपन्यांनी विकसित केली आहे. त्यामुळे पब्लिक आणि प्रायव्हेट भागीदारी आजच अमेरिकेसाठी खूप महत्त्वाची आहे. पण या नव्या प्रकारच्या वेपन्सचा अयोग्य वापर होऊन जगाचं मागच्या शतकात झालं तसं नुकसान होऊ नये म्हणून अमेरिका आणि इतर देशांना AI आधारित शस्त्रांवर जागतिक नियंत्रणासाठी एकत्र यावं लागेल. सगळं काही व्यवस्थित ठरवून ते फॉलो करावं लागेल. अमेरिकन मिलिटरी आधीच AIचा प्रत्यक्ष वापर करते. प्रोजेक्ट मेवेन हे त्यांचं मोठं उदाहरण आहे. ही AI system satellites, drone आणि स्पाय विमानांमधल्या इमेजेस पाहून रॉकेट लॉन्चर, टँक, जहाजं किंवा सैन्याच्या हालचाली एका सेकंदात ओळखू शकते. जे काम आत्तापर्यंत हजारो एक्सपर्ट्स करत होते ते AI काही सेकंदात करते. इराक, सिरिया, येमेन आणि युक्रेनमध्ये याचा वापर सुरू झाला आहे. याशिवाय कम्प्लिटली AI control ड्रोनसुद्धा आता बनलेत. पॅन्टागॉनची योजना हजारो रोबोटिक विंगमन तयार करण्याची आहे, जे फायटर प्लेनसोबतच उडतील, डॉग फायटिंग करतील आणि टोही करतील आणि शत्रूचं रडार जाम करतील. चीन आणि रशियाही मागे नाही आहेत. स्वस्त स्वयंचलित ड्रोन आता गरीब देशांमध्ये सुद्धा उपलब्ध होत आहेत.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग या सगळ्यात भारत कुठे आहे? तर भारतामध्ये AIचा वापर सुरक्षित, जबाबदार आणि नियमनाखाली करण्यावर भर दिला जातोय, ज्यासाठी सरकारने इंडिया AI mission अंतर्गत स्पष्ट मार्गदर्शक तत्व आखली आहेत. आरोग्य, शेती, शिक्षण आणि प्रशासनात AI वापरण्यावर लक्ष असून धोकादायक किंवा गैरवापर रोखण्यासाठी कडक नियम आणि एथिक्स फ्रेमवर्क तयार केला जातोय. पण हे सगळं ऐकून तुम्हाला जर असं वाटत असेल की AI खूप रिलायबल आहे, तर असं नाही आहे. समस्या अशी आहे की उच्च तंत्रज्ञान नेहमीच विश्वासार्ह नसतं आणि अमेरिकेत F-35 विमान याचं एक खूप मोठं उदाहरण आहे. ते खूप महाग आहे पण तितकंच नाजूकसुद्धा. चीनचा असा विश्वास आहे की अमेरिका सॅटेलाईट आणि नेटवर्कवर जास्त डिपेंड आहे, म्हणूनच चीन थेट युद्धाऐवजी सायबर अटॅक्स, satellite jamming आणि इलेक्ट्रॉनिक युद्धावर जास्त लक्ष केंद्रित करत आहे. सगळ्यात धोकादायक भाग तर पुढे आहे. AIमुळे धोके आता वॉरफील्ड पुरते मर्यादित राहिलेले नाही आहेत, ते आपल्या प्रयोगशाळा आणि लॅपटॉपपर्यंत पोहोचलेत. अमेरिकेतल्या MITच्या विद्यार्थ्यांनी AIचा वापर करून एका तासात 4 एपिडेमिक व्हायरसेस म्हणजेच साथीचे विषाणू तयार करण्याच्या कल्पना मांडल्या. AIने त्यांना DNA कुठून मिळवायचा, व्हायरस कसा डिझाईन करायचा हे सुद्धा सांगितलं. ओपन AI आणि अँथ्रोपिक सारख्या कंपन्यांनी साफ इशारा दिला आहे की यावर जर नियंत्रण नाही ठेवलं तर AI biological वेपन्सच्या निर्मितीला नको तितकं गती देईल. म्हणजेच भविष्यात युद्ध इतकं वेगवान होईल की मानवाला ते थांबवणंसुद्धा अवघड जाईल. त्यामुळे सर्व देशांनी मिळून यावरचं नियंत्रण कसं ठेवायचं आहे यावर एकत्र येऊन चर्चा करावी. नाहीतर AI, biology आणि ड्रोनचं मिक्सचर होऊन अशी शस्त्र तयार होतील जे थांबवणं फक्त देशांसाठीच नाही तर संपूर्ण मानवतेसाठी अशक्य ठरतील. तुम्हाला यावर काय वाटतं याविषयी आम्हाला नक्की कळवा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.